याच्यामध्ये नांदेड सिटीचे पोलीसच्या हद्दीमध्ये नांदेड सिटी गेटलाच सोमवारी रविवारी रात्री या ठिकाणी काही दोन व्यक्ती, रॉबिन उर्फ शुभम कांबळे आणि ओंकार मंडलिक, दोन्ही राहणारे आहेत वडगाव बुद्रुक आणि नांदेड फाटा या ठिकाणी राहणारे आहेत. या दोन व्यक्तींनी ग्राइंडर ॲपवरून, जे ग्राइंडर ॲपचा वापर करतात त्याला गाठून, गे ॲप आहे त्याच्यामध्ये त्याला त्या समोरच्या व्यक्तीला जे फिर्यादी आहे त्याला एकटं गाठून त्याला गाडीत घेऊन त्याचं जे जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन त्याच्याकडून 8,000 रुपये काढले आणि त्यावरून तो गुन्हा दाखल आहे आपल्या नांदेड सिटी पोलीस स्टेशनला. पोलिसांनी तपास केला असता याच्यामध्ये दोन आरोपी निष्पन्न झाले. तुम्हाला आता जे नावं सांगितले, कांबळे आणि दुसरा मंडलिक. त्यांची मोडच असे की अशा जे गे आहेत त्यांना गाठून ज्यांच्याकडे ते ग्राइंडर ॲप आहे ते आसपास ते डाउनलोड जर केलं तर आसपास ते कोण गे आहेत ते त्यांना कळतं आणि अशा लोकांना गाठून त्यांच्याकडनं त्यांच्या याचा फायदा घेऊन ब्लॅकमेल करून त्याच्याकडून पैसे 8,000 रुपये घेतले. त्याच्यावरून तो गुन्हा दाखल आपल्याकडे नांदेड सिटी पोलीस आहे. आरोपी निष्पन्न आहेत, आरोपी अटक आहेत.